नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील रेठरे धरण या गावी. रेठरे धरण म्हटलं की अच्युत ड्रायव्हर, फेमस अच्युत ड्रायव्हर यांचं गाव आणी आज आपण त्या मैदानाला आलो आहोत. तर आज पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत तिथे. गटाचं मैदान आहे, फायनलचं मैदान आहे. कोणकोणते नंदी आले ते पाहूया आणी आपण मुलाखती घेऊ, ब्लॉगिंग करू आणी कोणकोणते नंदी आले तुम्हाला दाखवू. चल तर जाऊया आपण मैदानावरती. मित्रांनो, तुम्ही पाहताय सरदार आणी रोमन चालू सिझनचे पुसेगाव हिंदकेसरी. दादा, आपलं नाव कसं
कुणाल लाड वाघवाडी.
आणी आपलं नाव कसं दादा?
आदित्य लाडवागवाड.
वाघवाडी. तुम्ही पाहताय वाघवाडीचे दोन नंदी आहेत, पुसेगाव हिंदकेसरी आहेत. दादा काय सांगाल, का काय सांगाल, एक पुसेगाव हिंदकेसरी जोडी आपल्या बरोबर आहे.
पुसेगाव हिंदकेसरी म्हणजे आम्ही पहिल्या पहिल्यांदाच आमच्या गावातला पुसेगाव हिंदकेसरी झाला तो पण आणी घरचाच साथ झाला आमचा. त्यामुळं
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय घरचा साथ झालेला आहे. घरातली बैल दोन नंदी पळून त्यांनी पुसेगावचं एक मानाचं मोठं मैदान पारंगत केलं, एक मोठं मैदान मारलं. दादा काय सांगाल, आनंद काय सांगतो तुमचा आनंद याबद्दल?
सगळ्यात वेगळाच आनंद तो होता. त्या दिवशी आम्ही जेव्हा आमच्या गाडीने एक नंबर केला का नाही त्यावेळेस म्हणजे सगळ्यात वेगळाच आनंद, म्हणजे आम्ही स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं की बाबा आमची एक नंबर गाडी करली ही घरची.
नक्की नक्कीच तुमची स्वप्न पूर्ण केली नंदीनी.
हो,
काय सांगाल आणखी, काय सांगाल नंदींच्या बद्दल? घरी वगैरे कशी निगा राखली जाते?
सगळं आपलं ह्याच्यावर हे, काय
म्हण की लाईव्हला.
रेग्युलर वैरण वगैरे असते की त्यांना काही रतीब म्हणजे सरकी पेंट वगैरे असं
रेग्युलर रेग्युलर हो, म्हणजे आपली रेग्युलर सगळं काय असेल.
रेग्युलर सगळं काय असेल ते?
हो,
ट्रेनिंग वगैरे दिलं जातं, फेरे काढले जातात?
आपण आप- आपल्या चुलत्यांचा बैल आहे एक मोठा, त्यांच्या बैलासोबत फक्त आपल्या पाट्याला वगैरे हाणतो, फेर काय आपण देत नाही.
हां, अच्छा, त्यांच्याबरोबर फक्त एक ट्रेनिंग म्हणून एक प चालवला जातो.
हो, चालून
नक्कीच तुम्ही पाहताय. पोहणी वगैरे केली जाते?
पोहणी नाही आपण काय करत नाही.
पोहणी नाही केली जात. नक्की नक्की. दादा आपलं नाव कसं?
सौरभ पाटील.
सौरभ पाटील. काय सांगाल नंदीच्या बद्दल, काय सांगाल? पुसेगाव हिंदकेसरी जोडी आहे.
टॉपचीच वस्तू आहे आपल्याकडं दोन्ही बी.
नक्की नक्कीच टॉपचीच वस्तू आहे. आज फेरा काढून आला रेठरे म्हणजे की अजून जायचं आहे गटामध्ये?
नाही, पळून आलो.
नाही, पळून आलो.
पळून आलो.
हो,
होय.
कोणत्या गटात होती गाडी?
आपल्या सरदारची होती तेवीस मध्ये आणी रोमनची पाच नंबर मध्ये.
अच्छा, वेगवेगळे पळाले आज.
वेगवेगळी पळाल्या.
नक्कीच तुम्ही पाहताय वेगवेगळे पळाले. गट पास केला आज, काय झाला नाही?
नाही, आज आज काय आज नाही जेवत
नक्की नक्कीच टाकाटाकी
टाकाटाकीत मार खाल्ला.
जरा थोडक्यात.
नक्कीच कधी हार जीत ही होत राहते नक्कीच, पण कोणी हे विसरू शकत नाही की पुसेगाव हिंदकेसरी दोन आहेत, एक मानाचं मोठं मैदान मारलं. काय सांगाल दादा, तुम्ही काय सांगाल?
तिथं आपली इच्छाच होती, आपल्याला माहितच होतं आपण एक नंबर करणार का तर मधनं गाडी आली ती आपली. मधनं गाडी आल्यावर कु- कुठला बी बैल असून दे मग कडल आपल्या, आपण एक नंबर करणार हे आपल्याला माहितच आहे.
नक्की नक्कीच. दादा तुमच्या घरची बैल आहेत?
होय.
नक्कीच तुम्ही पाहताय. काय सांगाल आणखी नंदीबद्दल, काय सांगाल?
काय आपण अं, पहिल्याला मोठ्यासनी फोन लावला तर म्हणते ती वायदी द्या, साठ हजार द्या, कोण म्हणते पन्नास द्या.
अच्छा, नक्कीच. म्हणजे अ, इथे तुम्ही पाहू शकता.
सगळी लाचार आहेत पैशासाठी.
पुसेगावच्या टायमिंगला पण पुसेगावच्या टायमिंगला पण काही बैलांना आम्ही फोन केलता, पण त्यांना पैर काय आम्हाला मिळालं नाही. म्हणून आम्ही आपलं
ह्यो म्हणतोय माझं दोन अड्डे होऊन देत, ह्यो म्हणतोय जरा बैल माझा आजारीच आहे, हीच आहे तीच आहे.
नक्की नक्कीच.
मग आजच्या अड्ड्याला बी आपण बैल मागितलेला पाच सहा जणांनी. काल आपला पैरा झालता, काल रात्री आपला अकराला पैरा म्हणजे तो पैरा कर म्हणला मी काही येऊ शकत नाही, मग त्यामुळे पैरा मोडला आपला.
मोडला काय कारणास्तव, त्यामुळे आपण आदत बैल घेऊन आज पळालो.
आज आदत बैल घेऊन पळलो.
नक्कीच. अ, मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, पुसेगावचे हिंद केसरी दोन मोठ्या मैदानाचे मानकरी आहेत, पण पैऱ्याचे आणि वायदीचा हा विषय अजूनही तसाच रेंगाळत आहे. अ, दादा, घरची गाडी तुमची आहे, घरची गाडी पळते, अ, नंबरात असते, काय सांगाल? अ, पैऱ्याची तर मला वाटत नाही गरज आहे, पण तरी पण तुमच्या घरची नंदी पळतात.
कधीतरी आपल्याला कधीतरी वेगळ्या नंदींसोबत तरी पळायला पाहिजे हो. म्हणजे त्या म्हणजे आपल्याला पण कळते बाबा आपला बैल कुठं कमी पडतो या.
आपल्या पोरांची बी इच्छा असते पैरा फुटला पाहिजे आहे, पैरा फुडून पळलं पाहिजे आपण.
नक्की नक्कीच.
मोठ्या बैलात पळायची इच्छा असते पोरांच्या आपल्या.
नक्की नक्कीच.
पण कशी मोठी माणसं दाबायला बघते तो
सर्व नाही, नक्कीच अ, सर्वांची इच्छा असते कोणत्या तरी मोठ्या नंदीबरोबर आपला नंदी यावा. पण अ, दादा, मी तुम्हाला सांगेन की आपला नंदी खूप मोठा आहे आता सध्या, कारण अ, मानाचं मैदान, एक मोठं मैदान त्याने अ, मारलेलं आहे.
टॉपलाच आहे आपण,
अ, दादा, आणखी काय सांगाल, घरी वातावरण कसं होतं पुसेगाव हिंदकेसरी झाल्यानंतर?
सगळ्यासनी आनंदच झालता.
सगळ्यासनी आनंदच झाला होता. नक्
सगळे पाहुणे वगैरे आलते, संध्याकाळी मिरवणूक वगैरे होती आपली सगळी.
मिरवणूक वगैरे झाली हो, मी ती पाहिली होती ऑनलाईन सुद्धा, सोशल मीडियावरती. अ, नक्कीच तुम्ही पाहताय दोन्ही नंदी आहेत पुसेगाव हिंदकेसरी झालेले. अ, दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you.
Thank you.